शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कपाशीच्या BG2 बियाण्याची दरवाढ ही झालेली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाचा हा निर्णय आहे. या निर्णयामध्ये BG2 कपाशीच्या बियाण्यावर मोठी दरवाढ झालेली आहे. त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कपाशीच्या BG2 बियाण्याची दरवाढ केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाचा हा निर्णय आहे. या निर्णयामध्ये दरवाढ करण्यात आलेली आहे. 27 मार्चला हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. या निर्णयामध्ये कपाशीच्या BG2 बियाण्यामध्ये दरवाढ करण्यात येत आहे असे सांगितले गेलेले आहे. यामध्ये जर मागील 5 वर्षाचा आपण विचार करतो म्हटलं तर 5 वर्षात सतत कापसाच्या बियाण्यामध्ये प्रत्येक वर्षी काही ना काही प्रमाणात दरवाढ होऊ राहिलेली आहे. ज्या प्रमाणात बियाण्याची दरवाढ होऊ राहिलेली आहे त्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या कापसाला भाव मिळत नाही आहे असे दिसून येत आहे. दरवाढीमुळे शेतकऱ्यांचा कापूस उत्पादन खर्च वाढत आहे, परंतु या तुलनेत उत्पादन वाढत नाही. बियाण्यामध्ये कुठल्याही प्रकारचे संशोधन न करता, जनुकीय बदल न करता ही दरवाढ होत आहे. आपण जर विचार करतो म्हटलं तर 2010 पासून जे BG2 आले त्या BG2 मध्ये कुठल्याही प्रकारचा जनुकीय बदल न करता शासनाने तेच बियाणे वापरण्याची परमिशन देत आहे आणि त्याचे दर शासनातर्फे निश्चित केल्या जात आहे. या दरामध्ये प्रत्येक वर्षी काही ना काही प्रमाणात दरवाढ होत आहे. तर आपण पाहिलं या शासन निर्णयामध्ये BG1 करता 635 रुपये आणि BG2 करिता 901 रुपये हा कपाशीच्या पाकिटाचा दर निश्चित करण्यात आलेला आहे. कपाशीच्या मागील 5 वर्षाचा जर आपण विचार करतो म्हटलं तर या आलेखामध्ये आपण पाहू शकता 171 रुपयांनी मागील 5 वर्षात बियाणे वाढलेले आहे. म्हणजे 450 ग्रॅमच्या पाकिटची किंमत ही 171 रुपये यांनी वाढलेली आहे. म्हणजे 710 जे कपाशीचा 2021-22 मध्ये दर होता कपाशीच्या बियाण्याच्या पाकिटचा, तो दर आज 901 रुपये झालेला आहे. म्हणजे 171 रुपयांनी हे मागील 5 वर्षात वाढलेले आहे. जर भावाचा विचार करतो म्हटलं तर भाव हे मागील 5 वर्षात जैसे थेच असल्याचे निदर्शनास येत आहे. या संदर्भात सरकारने दखल घेऊन जसे ते बियाण्याचे रेट वाढवतात त्याच प्रमाणात कापसाचे रेटसुद्धा त्यांनी वाढवायला पाहिजे. 2025-26 या वर्षासाठी केंद्रीय कृषी शेतकरी कल्याण मंत्रालयाने कपाशीच्या BG2 बियाण्याचे 901 रुपये दर निश्चित केलेले आहे. म्हणजे या वर्षात पेरणीसाठी जे बियाणे घ्यावं लागेल त्या बियाण्याची किंमत 901 ही प्रत्येक पाकिटची किंमत राहणार आहे. मागील वर्षाच्या तुलनेत 37 रुपयाने जास्त आहे. म्हणजे यावर्षी कपाशीच्या 450 ग्रॅमच्या प्रति पॅकेटवरती 37 रुपयाची दरवाढ करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी 464 रुपये ह्या पाकिटाचा दर होता, तो दर वाढवून 901 रुपये करण्यात आलेला आहे. आपण जर हा आलेख पाहतो म्हटलं तर यामध्ये 2020-21मध्ये 730 रुपये हा पाकिटचा दर होता 450 ग्रॅम कपाशीच्या. त्यानंतर 21-22मध्ये जवळपास 767 झाला, म्हणजे 37 रुपयांनी दरवाढ झाली. त्यानंतर 22-23मध्ये 810 रुपये झाला, 43 रुपयांनी दरवाढ झाली. त्याचबरोबर 23-24मध्ये 853 झाला, म्हणजे 43 रुपयांनी दरवाढ झाली. 24-25मध्ये इलेक्शन होते, त्यामुळे ही दरवाढ थोडी कमी करण्यात आली, 864 झाली होती. त्यानंतर आता 25-26मध्ये 901 म्हणजे जवळजवळ 37 रुपयांनी दरवाढ करण्यात आली. ही दरवाढ खूप मोठी आहे यावर्षी, कारण यावर्षी सतत कपाशीवरती नापिकी आलेली आहे, अतिवृष्टी आलेली आहे, पीक विम्याचे बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाही. त्यामुळे या दरवाढीचा सरकारने परत विचार करावा अशी शेतकरी वर्गातून मागणी होत आहे. अशा शेती संबंधित नवनवीन न्यूज पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो.